नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिशा किर्लोस्करांच्या घरी खूप खुश होऊन हातात पेपर दाखवत आलेली असते आणि अहिल्याला म्हणते, सासू मॉम हे बघा किती मोठं यश मिळालं आहे तुम्हाला. तर अहिल्या आणि पारूचा हा प्लॅन असतो, म्हणून मग अहिल्याही खूप खुश होऊन दिशाला म्हणते, माझ्याकडं पण पेपर आहे गं. ती पेपर दिशाला देते. मग दिशा ती पेपरमध्ये वाचत असते. त्या पेपरमध्ये असं लिहिलेलं असतं की पारूचं किडनॅपिंग दिशानं केलेलं आहे, अशी तक्रार केलेली असते अहिल्याने. हे बघून दिशाला धक्काच बसतो. हे सगळं तिथे आलेले पोलीस दिशाला म्हणतात, हे तू केलंस आणि तू प्रथमतः गुन्हेगार म्हणून तुला अटक करण्यात येईल. तर तिथे पारूला घेऊन कॉन्स्टेबल महिला येते आणि म्हणते, आम्हाला पारू दिशाच्या घरी सापडली. अहिल्या म्हणते दिशाला, आज बघ किर्लोस्करांची गुढी कशी दिमाखात उभी राहते. म्हणून भावी सासासुना गुढीची पूजा करतात. तेव्हा आदित्य पारूला बघून खूप लाजतो आणि इकडे दिशाला मात्र पोलीस अटक करून घेऊन जातात. दिशा चांगलीच तोंडावर आपटलेली असते. तर पुढील भागात आदित्य पारूला गिफ्ट म्हणून झुमके ऑफर करतो आणि पारू ती झुमके प्रेमाने घेते. असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.